नाव माझं उत्तम जयवंत गवळी, राहणार पाटील इस्टेट वसाहत. आणि पाटील इस्टेट कृती समितीच्या वतीनं मी सांगतो की गुंड प्रवृत्तीचा माणूस असल्यामुळं वस्तीमध्ये येणाऱ्या लोकांना 50-50 लोकांचे गुंडगिरी आणून पाटील इस्टेट वसाहतीमध्ये दहशत निर्माण करायचा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नानुसार काही लोक भोळवट आहेत, एवढे शिकलेले नाहीत. पाटील इस्टेट वसाहतीमध्ये म्हणजे सलम एरियामध्ये एवढे लोक शिकलेले असते तर ते आज फ्लॅटमध्ये राहिले असते. ते न शिकलेलं असल्यामुळं काही लोक त्यांच्या दबावाखाली आले आणि त्यांना दमदाट्या करून त्या कागदपत्र घेऊन त्यांनी हे करायचा प्रयत्न केला. तर आता आमचे मॅजेस्ट बिल्डर आहेत, आमच्या वस्तीच्या वतीनं आणि आमच्या सहकुशीनं आम्हाला कुठल्याही कुणाचाही दबाव नसताना आम्ही आमच्याकडं 1700 ते 1800 आमच्याकडे डॉक्युमेंट जमा आहेत, सहकुशीनं लोकांनी आम्हाला आणून दिलेले आहेत आणि आमच्यावर एवढा मोठा विश्वास दावला आहे वस्तीनं, तर त्याच्यासाठी आम्ही संघर्ष करून आम्ही ह्या ठिकाणी आहे, या ठिकाणीच वस्ती आम्ही बांधून घेणार आहे. बळे वेळ आली, असं काही झालंच वेळ आले तरी आम्ही जीव द्यायला सध्या या वस्तीचे घाबरणार नाही आणि पहिल्यापासून आम्ही हेच करत आलेलो आहे. तरी
राहणार पाटील इस्टेट इम्रान इनामदार या वस्तीमध्ये माझा जन्म झालेला आहे. या वस्तीमध्ये माझ्या वडिलांपासून आम्ही इतर वास्तव्यात आहे. ही वस्ती जेव्हापासून जेव्हा झोपड्याची घरं होती तेव्हापासून या वस्तीमध्ये आम्ही राहिला आहे. माझा जन्म दळवी हॉस्पिटलचाच आहे, त्यामुळं आम्ही काय बाहेरचे नाही आहेत. या ठिकाणी आता जे SRA प्रकल्प चालू आहे ते अत्यंत अत्यंत म्हणजे दुर्दैवी प्रकाराने बाहेरचे लोक आणून चालू आहे या ठिकाणी. तर हा प्रकार कुठं ना कुठं थांबला पाहिजे. जे आम्ही वस्तीमध्ये राहणारी लोकं आहेत ते आम्ही सक्षम आहोत, त्यामुळं आम्हाला बाहेरच्या लोकांची तर काही गरज नाही आहे या ठिकाणी. तर त्यामुळं माझं एकच सांगणं आहे, ज्या वस्तीमध्ये आम्ही जे कार्यकर्ते आहेत, जे जे वस्तीमध्ये राहणारे कार्यकर्ते आहेत ते आम्ही सर्व मिळून हा प्रोजेक्ट करणार आहोत. त्यामुळं बाहेरच्या लोकांनी हा प्रोजेक्टमध्ये कुणी इन्व्हॉल्व होऊ नये व जे बाहेरचे गुंड प्रवृत्तीचे लोक आणून जे तुम्ही वस्तीच्या लोकांना दमदाटी करता की बाबा संमती दे, हे दे, तुम्ही पोलीस बळाचा वापर करून जे काय तुम्ही चुकीचा प्रकार वस्तीच्या लोकांवर करत असाल तर अत्यंत हा चुकीचा आहे. ह्याला कुठं ना कुठं आळा बसला पाहिजे. तुम्ही कॅपिटल नाही, स्टेबल नाही आहे तो, त्याप्रमाणे त्यांनी ह्याच्या आधी कधीही कुठंही SRA केलेला नाही आहे.
आम्हाला आमच्या लोकांवर भरोसा आहे. आम्ही लहानाचे मोठे यांच्यासमोर झालेलो आहे. ते काहीतरी वस्तीसाठी करतील, ते आमच्या चांगल्यासाठीच करतील.
आणि जे दुसरे कोण बिल्डर आहेत त्यांना आम्हाला काही वस्तीसाठी त्यांनी आम्हाला खोटं बोलून आमच्याकडनं डॉक्युमेंट घेतले, लोकांनी तेही दिले पण ते चुकीच्या मार्गाने घेतले. आता जे आमचे सौरभ सर करतायत जे काम, त्यांनी बरोबर घेतले, व्हिडिओ शूटिंग वगैरे सगळं काढून घेतले. आम्हाला एवढं म्हणणं आहे की दुसरं कोणी नाही आमच्या वस्तीत येऊन काम केलं पाहिजे. वस्ती आमची, आमची लोकं करतायत ते, एवढंच आमचं म्हणणं आहे. आम्ही यंग पोरं, आमच्या सगळ्या यंग पोरांचं, आमच्या घरच्यांचं सगळ्यांचं आमचं तेवढंच म्हणणं आहे. बाकी दुसरे कोण येतात त्यांना आम्ही काही देणार नाही. आणि त्यांनी
आमचा जो बिल्डर आहे, जो आमच्या वस्तीमधले पोरं आहे, जिथे आमचा जन्म झाला इथं, तेच पोरांना आम्ही, जे पोरं आमचं आम्हाला सपोर्ट करतात ना बिल्डरला, आम्ही त्यांना सपोर्ट करणार आहे. कारण आमचा जन्म इथं झाला, चिखलवाडी होती, इथं पाणी पण नव्हता, आम्ही तेव्हापासून राहतो इथं, आमची पिढीने पिढी इथं चाललेली आहे. आणि जे आमच्या वस्तीमधले पोरं आहे जे करतात ते नगरसेवक आमचे सगळे जेवढे भाऊ मंडळी, आम्ही त्यांनाच संमती देणार आहे.